तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. तर हे बघा, आपल्या मागे RK आहे आणि परत तरुण मित्रमंडळ आहे. तर चला मित्रांनो, आपण आज चालू आहे होळीचा खांब आणायला मित्रांनो. तर चला, कशा पद्धतीने आमच्याकडे पारंपरिक पद्धतीने होळी पेटवली जाते ते तुम्हाला नक्कीच या व्हिडिओद्वारे बघायला भेटेल मित्रांनो. त्यामुळे आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, विजय भाऊनी कॅमेरा घेतला. आपण मस्तपैकी ताशा अजून मागून गँग येऊ राहिली आपली. चला, भरपूर मंडळी पुढे गेलेली. तर आम्ही निघलो मित्रांनो होळीचा खांब आणायला. बघा, इकडे मागे उंबराचा खांब आमच्याकडे घेऊन येतात, त्यामुळे उंबर बघत होतो आम्ही. हे बघा, विजय भाऊने कोयता घेतलेला आहे, हेमंत आहे, उत्तम आहे, हे सर्व मंडळी निघाले. हे बघा, अंधार पडत आला. ह्या उंबरावरती आपल्याला इथे खांब आणायला जायचं आहे, तर तो खांब आपल्याला तोडायचा आहे. चला, त्यासाठी आपल्याला अगोदर आपल्या उंबरदेवाची आपल्याला पूजा करायची. त्यासाठी बघा, राहुलने मस्तपैकी उंबरदेवाची पूजा केली, विजयने आणि राहुलने. कारण आपलं हे निसर्ग हे आपलं दैवत आहे मित्रांनो. त्या दैवताची पूजा करूनच मग त्याची खांब तोडला जातो मित्रांनो. तर बघा, पूजा करून मस्तपैकी खांब तोडायला राहुल वरती चढलेला आहे. वरती खूपच वरती जायचं आहे, अजून अंधार पडलेला आहे. बघा, पट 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 असा राहुल वरती जाऊन आपला खांब तोडणार होय साडी. तर चला बघूयात कशा पद्धतीने आमची होळी असे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल मित्रांनो. चॅनल नवीन असेल चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर. तर मस्तपैकी राहुलने खांब तोडलेला आहे बघा, आणि तो खांब आता घेऊन आपल्याला जायचं आहे गवळीदेव मंदिराकडे. आपल्याकडे मित्रांनो आमच्या गावामध्ये दोन होळ्या होतात. इकडे गावाच्या मागे एक गवळीदेव मंदिर आहे, तिथे एक, आणि त्यानंतर मंदिराच्या गावामध्ये एक. तर चला मित्रांनो, जाऊयात आपण एक खांब घेऊन या. बघा, आपली तरुण मंडळी विजय <coughs> भाऊ, हेमंत मामा सगळेच घेऊन आम्ही फायनली गवळीदेव मंदिराच्या जवळ आलो मित्रांनो. गावाच्या वरच्या साईडला असलेले हे गवळीदेव मंदिर जंगलामध्ये. हे बघा, त्या मंदिरात अगोदर खांबाची भेट दर्शन केलं जातं मंदिरामध्ये, आणि त्यानंतर हा खांब घेऊन आम्ही होळीची जी जागा आहे आपली तिथे जाणार आहे. चला, होळीच्या जागेवर आपले नकुल महाराज तसेच बरेच गावकरी कार्यकर्ते आपले उपस्थित आहेत तिथं, कुंडलिक भाऊ आहेत. तर चला मित्रांनो, होळीची पूजा कुंडलिक हे करतात. मस्तपैकी होळीच्या खांबाची पूजा चालली सध्या. मग ती पूजा करून आपण होळीचा खांब उभा करणार आहोत आणि नंतर त्याला मग पालापाचोळा लावणार आहोत. चला, तुम्ही तर मात्र मित्रांनो व्हिडिओ कंटिन्यू बघा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा एकदा. हे बघा, अशा पद्धतीने होळीच्या खांबाची पूजा केली जाते.
खाली टाकी दे.
हवा चाली.
वर टाक, वर टाक, हा, खाली.
टाकू खांब.
ते पार आहे ना, हे करा. ते माती नको लोटू, थांब.
थांबा, त्यात नाही म्हणा, थांबा.
देव पार.
कुठे गेली पार?
तुझ्या मागं.
काय नाही मामा. खांब ओढाय कोण नाही माणूस एवढा.
हा, आहे ना, हा वाटत आहे खांबा. कोण? मग खांब वाटायचं मला.
ए, त्याला उठव साईडला आता.
ते लागेल दुसऱ्या बाजूला, उघडा उघडा रे.
थांब, पाणी नको सांडू, पाणी नको सांडू, पाणी लागेल.
सोडलाय का खांब वरून तुझा? नाही? वजन घेईल का?
मी काय म्हणतो, ह्या बेत करा साईडला पण.
सारखा.
राम आहे. राम हे लाव. हे राम, हे बिस्का लाव पहिले. या काढायला. आधार दे. दे आधार या काढायला. ये पुढची, ये पुढची आधी. ए, डोळा फुटला दादा.
हा, ते
त्याला आधार द्या, आधार द्या, त्याला आधार द्या.
आणा बरं कवळ्या, कवळ्या आणा. हो, बरं साईडला तुम्ही. हा, त्या घे.
तर मस्तपैकी आपला खांब उभा करून झालेला आहे. खांब उभा करून झाल्यानंतर सर्वांनी त्याचं दर्शन घेऊन त्याला होळीच्या पापड्या लावल्या जातात मित्रांनो. होळीच्या जो मान असतो, पापडी, खोबरा, गाठ्या वाट्या, हे त्यांना चढून होळीची पूजा करून फायनल त्याला पाला लावला जातो आहे बघा. आता पाला आणलेला आहे आपला नकुल महाराजने, तो पाला लावण्याचं काम चालू आहे बघा. आपले हैबत बाबा पण आहेत आणि गावातील बरेचसे जण इकडे वरती गावातल्या मंदिराकडे आलेत मित्रांनो. खूपच वरती मंदिर आहे, पण तो बरेच तरुण छोटी छोटी मुलं पण येतात मित्रांनो. तर चला, आजूबाजूने आमच्याकडे पाल्याची होळी घेतली जाते मित्रांनो. काही ठिकाणी आपली याची होळी असते लाकडांची, तर आमच्याकडे पाला भरपूर असल्यामुळे आम्ही पाल्याची होळी करतो. बघा, बऱ्यापैकी पाला लावून झाले, अजून लावायचं काम चालू आहे राहुलचं. आणि मस्तपैकी आपला हा पाला लावून झालेला आहे मित्रांनो. बघा, आता फायनली होळी पेटवायचा वेळ झाली. तर चला, तो होळी पेटवायचा मान आज आपल्याकडे, आपणच आहे आज इथं. होळी पेटवून घेऊ आपण. चला चला मित्रांनो, तुमच्याकडे कशी होळी पेटवतात ते पण कॉमेंट करून सांगा. हे बघा, गवत घेतलं आपण आणि आता होळीला पेटवायचं आणि फेरी मारायचं आहे. कुंडलिक भाऊ आपले आपल्याला होळी पेटवायला मदत करतात, आग लावतात. तर चला, जाऊयात आपण, होळी पेटवून घेऊ.
तर बघा मस्तपैकी आग लावलेली आणि आता आपली होती ही गवळी देवाची होळी पेटणार आहे मित्रांनो. हे झाल्यानंतर आपल्याला परत गावामध्ये होळी पेटवायला जायचे. तर चला मस्तपैकी <coughs> आता होळी पेटून घेतली आपण. थोड्याच वेळात बघू शकता तुम्ही किती मोठी होळी होणार आहे आपली. भरपूर असा गवत टाकलेलं आहे, पाला टाकलेला आपण आणि ही आपली गवळी देवाची होळी पेटलेली आहे मित्रांनो. तर होळी पेटवल्यानंतर होळीला फेऱ्या मारल्या जातो मित्रांनो आणि मग होळीचं दर्शन घेतलं जातं मित्रांनो.
होय होय होय, चपला काढतो काय? काला बोलतो एवढा रे?
तर अशी आमच्याकडे परंपरा आहे, तुमच्याकडे कशी परंपरा आहे ते नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो.
इकडे इकडे उभी करले बे तिकडे.
चला आपण पण होळीला फेरी मारून घेऊयात.
हॅलो,
ते बघा आपले
हा या घेऊन आम्ही गौळ द्यावली पेटवले आताशी.
नकुल महाराज आणि हे सर्व छोटे मोठे छोटे आलेले आहेत. हे बघा गावापासून खूप लांब गवळदेव मंदिर, याचा पण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटेल मित्रांनो.
ए
हे बघा होळीच्या अशा खांबाचं दर्शन घेऊन मग आम्ही गावात आलो.
अरे भागवत बी आजारी.
गावात आलो तर होळीची तयारी आर के भाऊनी होळीचा खांब खाण्याला सुरुवात केली. हे बघा आपले सर्व तरुण मित्रमंडळ, हे बघा इकडे सर्व मित्रमंडळ उभे होते मित्रांनो आणि होळीची तयारी जोरात चालू होती. हे बघा तर बघता बघता बरीचशी गर्दी झाली होती. हे बघा बरेच सांबाने त्यांनी कवळे आणले होते. हे बघा बऱ्याच मंडळींनी पाला घेऊन आले होते. इकडे बारीक चिल पेरण्याची वेगळीच. इकडे आपले होळीचं पूजन चालू होतं. बघा तरुण मित्रमंडळ, संतोष पाटील, अजून बरेचसे ग्रामस्थ. बघता बघता खूपच गर्दी जमली होती मित्रांनो. या का अशा पद्धतीने होळीला आमच्याकडे पापड्या लावल्या जातात. होळीला हारबीर चढून होळीची पूजा केली. तर चला आपले हे नकुल महाराज आहेत, त्यांनी पण होळीची पूजा केली. त्यानंतर चला म्हटलं आपण पण होळीला थोडंसं ओवाळून घेऊ आणि मग होळीचा खांब रोवायला आपण तयार आहे. बघा होळीचा खांब असा उभा करून त्याला पापड्या लावल्यात. आणि आज होळी आहे ना गावाच्या मधोमध आहे मित्रांनो, मस्त ग्राउंड आहे. त्या ग्राउंडवरती आपण होळीचं नियोजन केलं होतं. तर गेल्या वर्षी दुसरीकडं होतं, ह्या वर्षी दुसरीकडं, कारण तिथं सभा मंडप जाळीमुळे जागा नव्हती मित्रांनो. बघा RK पण आहे, आपला प्रकाशभाई आहे आणि हे सरपंच मित्रांनो, सरपंचाच्या हातनं होळीचं पूजन चालू आहे मित्रांनो. त्यानंतर चला म्हटलं आपण पण होळीचं थोडंसं पूजन करून घेऊयात. हे बघा मागं आपले कार्यकर्ते आणि बऱ्यापैकी गर्दी जमली होती यावर्षी. हे बघा, आपण पण होळीचं म्हटलं पूजन करून घेऊ. अशा पद्धतीने पूजन केलं जातं आमच्याकडे मित्रांनो होळीच्या खांबाचं. त्याच्यानंतर मग आरक्याने सुरुवात केली.
संतोष नीटला.
हे बघा, पाला आणायला. हे आमच्याकडे कवळ्या म्हणतात यांना. हे पाल्याची होळी पेटवली जाते आमच्याकडं. मागच्या तुम्ही गवळीदेवाची होळी बघितली असेल. इथं भरपूर पाला आणला आहे बघा पोरांनी, सादळ्याचे कवळेत आणि भरपूर पाला घेऊन आलेत. त्याच्यामुळं मग होळी चांगली होणार आहे. हे बघा, पाला लावायचं काम चालू होता. तर इकडे आपल्या सार्थकचा मस्तपैकी ताशा वादक होता सार्थक आहे बघा. आणि त्यांचा एक वेगळा जल्लोष होता मित्रांनो, हे बघा वाजवायचा. तर अशा पद्धतीने होळीचं नियोजन होतं मित्रांनो याचं यंदाचं. हे बघा, मस्तपैकी होळी रचून झालेली, मस्त पाला लावून सगळेच तरुण मित्रमंडळ एकत्र सहभागाने. बघा, इकडं बाकीचे काही बघायला आहेत आणि गवत लावायचं काम चालू आहे आता. आणि एकदम <clears throat> होळी पेटवणार जाता एकदम मोठा जाळ होणार आहे मित्र. बघा, महिला मंडळ भरपूर बसलेले आहेत आणि इकडे आईचं त्यांचं गाणं म्हणायचं काम चालू आहे. इकडे आपले दिनेश वाघमारे बसलेत, इकडे आपले माणसं, हा आमचा अथर्व. तर चला व्हिडिओ कंटिन्यू बघा. आता होळी पेटवायचा टाईम झाला आहे मित्रांनो. <coughs> हे बघ, संतोषने तिने होळी पेटवलेली. अशा पद्धतीने होळी पेटवली जाते. त्यानंतर मित्रांनो होळीचा खांब ओढला जातोय. बघा, भरपूर असा जाळ होता, भरपूर होळी पेटली होती.
संत तू उडणार आहे का? ए येऊ दे, जातो तू.
तर होळीची मग आग कमी झाल्यानंतर मित्रांनो होळीचा खांब ओढला जातो आमच्याकडं. तर जो कोणी तरुण आहे बघा, संतोष उडवला खांब ओढायला. होळीच्या जाळामध्ये उडून तो खांब आपण जो रोवला होता तो ओढला जातो मित्रांनो. तो वेगळाच मान असतो मित्रांनो. बघा, संतोषनी ओढलाय. त्याच्यानंतर पण अगोदर पण भरपूर मुलं ओढायची मित्रांनो. हे बघा, हा शशिकांत पण ओढला आणि चांगल्या पद्धतीने खांब ओढला मित्रांनो. हा खांब ओढून साईडला ठेवल्यानंतर त्यानंतर मित्रांनो होळीला फेरे मारले जातात आमच्याकडं. हे बघा, होळीच्या भोवती 5 फेरे मारते. हे बघा, सर्वच तरुण मित्रमंडळ, सगळं ग्रामस्थ होळीला <coughs> ज्या पापड्या बाहेर आल्या त्या पापड्या टाकायचं काम चालू आहे मध्ये आणि हे फेरे मारायचं काम चालू आहे मित्रांनो. तर असे आमच्या गावाकडे मित्रांनो आहे होळीची परंपरा. फेरे मारणे असतील, खांब आणणे असतील. बरीचशी आधी जुनी वेगळी परंपरा होती, ती लुप्त पावत आता तरी पण आम्ही थोडी जपून ठेवण्याचा प्रयत्न केला मित्रांनो ही होळीची परंपरा. तर तुम्हाला ही आमची होळीची परंपरा कशी वाटली नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. तुमच्याकडे कशी होळी केली जाते ते पण कॉमेंट करून सांगा. बघा, भरपूर सगळेच गावकरी आता होळीला फेरे मारून दर्शन घेऊन नंतर मग आपापल्या घरी जातील. परत होळीला नैवेद्य घेऊन येतील महिला मंडळ मित्रांनो.
हे बघा, भरपूर बारीक पोरांच्या गळ्यामध्ये गाठ्या, वाट्या, कडे पहिले खूप राहायचे मित्रांनो, आता कमी झाली ही जरा. तेव्हा भरपूर सारे महिला मंडळ आलेले आहेत आता. तर चला मित्रांनो, अशा पद्धतीने हे बघा महिला मंडळ दर्शन घेऊन होळीला नैवेद्य दाखवायचं काम चालू आहे मित्रांनो. होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून मगच घरी जेवण केलं जातं मित्रांनो. हे बघा, सगळे आपले अंगारा, होळीची जी राख आहे ती अंगारा म्हणून नेली जाते मित्रांनो घरी. तर हे बघा मित्रांनो, होळी पेटलेली आहे, मागं भरपूर सारी गर्दी आहे. आपण पण होळीला फेरी मारून होळीचं दर्शन घेऊया आणि मग घरी जाऊन पुरणपोळीचा नैवेद्य होळीला दाखवायचा अजून आपल्याला, नंतर मग जेवण करायचं मित्रांनो. चला, हे बघ, काही महिला मंडळ आलेले आहेत मित्रांनो, त्यांचं होळीला नैवेद्य दाखवायचं काम चालू आहे. हे तरुण मित्र मंडळ आपले सखाराम, किरण. तर चला, इथं महिला मंडळ नैवेद्य दाखवतोय ते दाखवतो तुम्हाला मित्रांनो. हे बघा, सार्थकची त्यांची बँजो अजून वाजवायचंच काम चालू आहे त्यांचं. हे बघा, होळीला नैवेद्य दाखवायचं काम चालू आहे महिला मंडळांचं. आता मग घरी जाऊन जेवण करतील ते मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपण पण होळीला नैवेद्य दाखवून जेवण करू. या मित्रांनो जेवण करायला. होळीच्या तुम्हाला पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा मित्रांनो. तर असा होता मित्रांनो आपला आजचा ब्लॉग व्हिडिओ. तर अशी आमच्याकडे होळी पेटवली जाते, तुमच्याकडे कशा पद्धतीने पेटवली जाते ते नक्कीच कमेंट करून सांगा.
होळी पेटून झाली मित्रांनो, होळीला आपला नैवेद्य वगैरे दाखवला. तर चला मित्रांनो, असा होता आपला होळीचा ब्लॉग मित्रांनो. छोटीशीच होळी बनवली आम्ही, पण खूप भारी वाटलं. बरेचसे गावकरी बाहेर असल्यामुळे होळीला काही आले, काही नाही आले, त्याच्यामुळं काहीशी गर्दी कमी होती. परंतु होळीचा सण आपण अशा पद्धतीने साजरा केला मित्रांनो. तर कसा वाटला आमचा होळीचा सण मित्रांनो, कशी होती आमची होळी, तर नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनल तुम्ही नवीन असाल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच एका भन्नाट नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपले व्हिडिओ कंटिन्यू बघा. चला, जेवण करूयात आता.